नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेजवानी अँड मी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत मशरूम मसाला. त्यासाठी मी मशरूम घेतलेत, मशरूम स्वच्छ धुवून घेतलेत. आपण आता याला कट करून घेऊया. आता आपण मशरूम कट करून घेऊयात. छोटे छोटेच पीस करणार आहे मी याचे. तर अशा पद्धतीने आपले मशरूम सगळे कट करून झालेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता आपण गॅसवर पॅन ठेवला. पॅनमध्ये आपण आता थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा. थोडासा बा मसाला आपल्याला बा थोडासा हे करून घ्यायचा आहे, खूप असं भाजत बसायचं नाही आहे. तेलावर फक्त आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, जे की याचा कच्चापणा निघून जाईल. तर आपण याच्यामध्ये टाकूया थोडीशी दालचिनी, थोडेसे धने आणि हे आपण थोडंसं हलकंसं भाजून घेऊया. आता याच्यामध्ये आपण थोडेसे काजू टाकून घेणार आहोत. काजू पण थोडेसे असे आपण भाजून घेणार आहोत. आता आपण याच्यात एक टोमॅटो देखील परतून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत सहा सात लसूण पाकळ्या, त्या देखील थोड्याशा हलक्याशा आपण गरम करून घेणार आहोत. थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपली पेस्ट चांगली होईल, वाटताना आपली पेस्ट चांगली होईल. आता आपण हे मशरूम कापून घेतले, याला आपण थोडंसं हळद मीठ वगैरे लावून घेणार आहोत, तिखट वगैरे, जेणेकरून आपल्या मशरूमला ते मसाले चांगले लागतील. थोडीशी हळद टाकली आहे, थोडंसं तिखट, थोडासा गरम मसाला, अंदाजाप्रमाणेच मीठ टाकायचं. आणि आता याला आपण छान असं हातानं कालवून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे आपण मशरूमला सगळा मसाला लावून घेतला आहे. तर बघू शकता आता आपला मसाला चांगला परतला गेला आहे. टॅमॅटो देखील आपला चांगला शिजला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घेऊया. आता आपण गॅसवर कढई ठेवली, आपण आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेलामध्ये आता आधी आपण थोडेसे खडे मसाले टाकून घेणार आहोत. दालचिनी, वेलदोडा आणि तेजपत्ता हे सगळं आपण थोडंसं परतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकून घेऊयात, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला आणि हे देखील आपण चांगलं परतून घेऊया. आणि याच्यातच आपण थोडेसे याच्यातच आपण मशरूम देखील टाकून घेऊया. थोडंसं त्याला छान असं परतून घ्यायचं, जेणेकरून चांगला मसाला त्याला लागेल. बघू शकता आता आपले मशरूम चांगले परतून झालेत. आता याच्यामध्येच आपण तयार केलेलं वाटण टाकून घेऊया. थोडेसे मशरूम एका साईडला करून घेते आणि तयार केलेली पेस्ट आपण याच्यामध्ये छान प्रकारे परतून घेऊया. आता हा मसाला आपण चांगला असा परतून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत मशरूम देखील आणि याला छान परतून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत. आता आपण याच्यात एक चम्मच मीठ टाकून घेणार आहोत. पहिले देखील आपण मीठ लावून घेतलेलं आहे मशरूमला, त्यामुळे एक चम्मच भरच मीठ टाकायचे. तर परत एकदा चांगलं हलवून घेऊया. आता आपण याच्यावर झाकण ठेवून थोडा वेळ शिजवून घेऊया. बघू शकता आता आपला मसा मसाला आणि मशरूमला तेल छान सुटलंय. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया मॅगी मसाला. मॅगी मसाल्यामुळे या मशरूमला मशरूम मसाल्याला एकदम छान टेस्ट येते, त्यामुळे मी याच्यामध्ये थोडासा मॅगी मसाला देखील टाकून घेणार आहे. परत एकदा एकत्र करून घेऊया.
आता आपण याच्यामध्ये टाकूया थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथी हातावर मी अशी थोडीशी बारीक करून घेणार आहे. कसुरी मेथीने देखील आपल्या मशरूमला खूप छान टेस्ट येते. आता आपण याच्यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. पाच मिनटं हे वाफेवर शिजवून घेऊया. तर बघू शकताय अशा प्रकारे आपली भाजी आता शिजलेली आहे. आता आपण याला सर्व करून घेऊया.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.